वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर मंगळवारी आलेली आहे. वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट म्हणजे या दिवशी भगवान महादेव शंकर आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट झाली होती, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर आपल्याला कोणती फलप्राप्ती होणार आहे, कोणत्या सेवा आहेत, मी तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट अडचणी आलेले असतील तर त्यातून तुम्हाला मिळ मुक्ती मिळवण्यासाठी याचा खूप फायदा होणार आहे. आणि हरिहर भेट म्हणजे काय? या दिवशी हरी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव यांची गळाभेट झाली होती. तर यामुळे या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता अतिशय प्रभावी दुर्मिळ वर्षातून एकदाच येणारी अशी सेवा करायची आहे. आता जर या दिवशी तुम्ही कंटाळा केला, विसरून गेले, डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीलाच ही सेवा करता येईल. त्यामुळे कंटाळा न करता तुम्ही ही सेवा कराल अशी मी अपेक्षा करते. आणि ऐका, ही सेवा खूप सुंदर अशी सेवा आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी भगवान महादेव, भगवान श्री विष्णू यांची गळाभेट झाली होती. त्यांच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहे. अतिशय विलक्षणीय सुवर्ण क्षण असतो हा. त्यामुळे प्लीज कळकळीची विनंती आहे की ही सेवा जी आहे ना ती चुकवू नका. पुरुष, स्त्री, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतं, फक्त महिलांनी करायची असं अजिबात नाही आहे. जो ही सेवा करेल त्याला शंभर टक्के अनंतपटीचं पुण्य मिळेल हे नक्की. आता या दिवशी अजून आपल्याला काय करायचं आहे, रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला दिवे तेवत राहतील इतके दिवे लावायचे. तूप तेवढं टाकायचं आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर, तुळशी बाहेर. त्यानंतर देवाजवळ तुम्हाला कमीत कमी तीन ठिकाणी असे दिवे लावायचे की त्यामध्ये जास्त तूप तेल टा बसेल, पण जास्त थोडंसं टाका जेणेकरून साडेबारा एकपर्यंत तरी ते तेवत राहतील. त्यानंतर आता ही सेवा काय आहे तुम्हाला सांगते. ही सेवा बाराला करायची आहे. तर आता बऱ्याच लोकांना वाटेल ही अकराला केले तर चालेल का, आम्हाला झोपायचे, दुसऱ्या दिवशी ऑफिल ऑफिस आहे, स्कूल आहे. तर अजिबात नाही. भलेही तुम्हाला साडेबारा सव्वापर्यंत तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. बाराला सुरुवात करा, हरकत नाही. पावणे बा पाऊणला म्हणजे पावणे एकला तुमची ही सेवा संपेल. आणि आता बघा, देवघरामध्ये शिवलिंग असतं, ठीक आहे. त्यानंतर शिवलिंगावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये आपल्याकडे मूर्ती, फोटो किंवा विष्णूची, बाळकृष्णाची किंवा श्रीराम भगवानांची कोणतीही, विठ्ठलाची किंवा आपले स्वामी समर्थ महाराजांची, यापैकी कोणतीही मूर्ती किंवा फोटो असेल तर ते आपल्याला लागणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रात्री देवाजवळ एक दिवा लावायचा आहे, आसन आपल्याला त्या आधी टाकायचं आहे. आणि वर्षातून एकाच दिवशी आपल्याला या एकाच दिवशी हे करता येतं. नीट ऐका, आपण भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करत असतो आणि महादेव यांना बेलपत्र अर्पण करत असतो, बरोबर आहे. या दिवशी आपल्याला उलटं करायचं आहे. महादेवांना आपल्याला श्री विष्णू यांची प्रिय असलेली तुळशीपत्र विष्णू विष्णू ही नामावली घेत अर्पण करायची आणि श्री विष्णू यांना आपल्याला भगवान श्री शंकरांचं नाव घेत बेलपत्र अर्पण करायचं आहे. भ महादेवांना तुळशीपत्र, श्री हरी विष्णू यांना बेलपत्र असं उलट करायचं आहे. या एका दिवसाव्यतिरिक्त वर्षामध्ये कधी पण चुकून आपल्याला हे करायचं नसतं. महादेवांना तुळशी आपण अर्पण करत नाही, विष्णूंना बेल अर्पण करत नाही. वर्षातल्या एकाच दिवशी तुम्हाला हे उलट करायचं असतं. आता किती सुंदर आणि एकदम प्रभावी असं आहे बघा. यामागे काहीतरी अर्थ आहे, काहीतरी शास्त्र आहे, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आणि कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. पहिले महादेवाची पिंड तुम्ही तामणामध्ये घ्या, तुमच्या देवघरामध्ये जिथे ती ठेवली आहे तिथे केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला अकरा, पाच किंवा एक हजार एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. ठीक आहे, जितके मिळतील तितके. एक अकरा वगैरे घेतले तरीही चालेल. एक हजार एक मिळणं थोडंसं मुश्किल आहे. रात्री वगैरे तोडू नका, आदल्याच दिवशी तुम्ही ते संध्याकाळी सर्व सामग्री जमा करून ठेवा. त्यामध्ये फुलं, बेलपत्र, तुळशीपत्र वगैरे आणून ठेवायचे संध्याकाळ व्हायच्या आधी. त्यानंतर तुळशीपत्र तुम्हाला हातात घेऊन, समजा अकरा असतील तुळशीपत्र तर महादेवाच्या पिंडीसमोर ठेवायचे आहेत. आधी महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली एक हजार नावं आहेत जी विष्णूची, ती आपल्याला घ्यायची आहेत. त्याला वेळ लागत नाही, तुम्हाला नित्यसेवेमध्ये पण किंवा यूट्यूबवर पण ते मिळतील. आणि ते म्हणत म्हणत आपल्याला सर्व तुळशीपत्र महादेवाला अर्पण करायचे. घरातल्या सगळ्यांनी बसून ही सेवा केली, सर्वांनी वाहिले तरीही चालेल. बाकीच्यांनी फक्त हात जोडून बसा. महादेवाच्या पिंडीवर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. विष्णूचं एक नाव घ्यायचं, त्यानंतर तुळशी तुळशीपत्र अर्पण करायचं. महादेवाच्या पिंडीवर विष्णूचं दुसरं नाव घ्यायचं, तिसरं नाव घ्यायचं, असं एक हजार नामावली घ्यायची आहे. आणि एकच पान असेल तर ते परत उचलून घ्यायचं, परत व्हायचं तरीही चालेल. एक पान असेल तर एक पान आपल्याला तुळशीचं घ्यायचं, महादेवाच्या पिंडीला स्पर्श करायचा, नाव घ्यायचं, परत ते पान उचलायचं, दुसरं घ्यायचं, तिसरं घ्यायचं, असं करत तुम्ही एक हजार नावे घ्यायची आहेत महादेवाच्या पिंडीवर. तुम्हाला एकशे एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचे आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला विष्णूचा फोटो असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, फोटो असेल, महाराजांची मूर्ती काहीही असेल ते तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आणि किंवा आपण जागेवर जिथे आहे तिथे सुद्धा आपण ठेवू शकतो. आता बेलपत्र घ्यायचं आहे. एका बेल बेलपानाला तीन पानं असतात, तसं एक बेलपान घ्या, अकरा घ्या, एकशे आठ घ्या. जसं आपण आधी भगवान शंकराची एकशे आठ नावं घ्यायची आहेत, नंतर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि एकशे आठ भगवान शंकराच्या नावामध्ये बघा ओम नमः शिवाय एक बेलपत्र वाहून विष्णूला अर्पण करायचं आहे. ओम महेश्वराय म्हणायचे आणि विष्णूला अर्पण करायचे आहे. दुसरं आणि त्यानंतर आपल्याला तिसरं असे एकशे आठ नावं घेऊन विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. एकशे आठ जे नावं आहेत भगवान शंकराचे ते आपल्याला नित्यसेवेमध्ये किंवा यूट्यूबला मिळू शकतात, तुम्ही यूट्यूबला लावू शकता. आणि विष्णूचं नाव घेत तुम्ही तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे आणि महादेवांच्या पिंडीवर एकशे आठ नाव घेत विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. कळालं बघा किती सुंदर सेवा आहे. या दिवशी बघा गळा भेट आहे भगवान शंकरांची, श्रीहरी विष्णूंची गळा भेट आहे आणि वैकुंठ चतुर्दशी आहे. तर यामुळे अतिशय सुवर्ण क्षण आहेत, सुवर्ण संधी आहे, वर्षातून एकदाच येते. अगदी कळकळून सांगते, हा दिवस परत नाही. आता जर ही सेवा चुकली तर परत पुढच्या वर्षीच हा योग येईल. त्यामुळे बघा तुम्ही नक्की आवर्जून हा उपाय करा. आयुष्यातले दुःख संकट सगळे संपूर्ण टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. याचसोबत या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी जवळपास कुठे आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजा करा. आवळ्याच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि झाडाला प्रदक्षिणा मारायचे, स्पर्श करून नमस्कार करायचा. तर बघा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा आत्तापर्यंत केली नसेल यावर्षी करून बघा, इतका आनंद मिळेल मला मनाला इतकं सुख मिळेल, यासारखं सुख दुसरं कोणतंच नाही आपल्याला मिळणार. यामुळे ही प्रभावी सेवा या दिवशी केली तर आयुष्यातले संकट जे आहेत ते दूर होत असतं. अत्यंत दुर्मिळ अशी सेवा आहे, वर्षातून एकदाच येते ही सेवा, त्यामुळे सर्वांनी करावी. त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती असेच माहितीपूर्ण सेवेचे व्हिडिओ घेऊन येत आहोत. चला परत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.